जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो आज आपण भारतीय पोस्ट विभागाच्या तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला ॲक्सिडेंटल जो काही विमा देण्यात येतो त्या विम्याविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जेवढ्याही विमा कंपन्या होऊन गेल्या त्याच्यापैकी सर्वात चांगली आणि अतिशय उत्तम दर्जाची जी काही पॉलिसी आहे ही तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला तीनशे नव्याण्णवमध्ये या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. या पॉलिसीविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असणार तर आमच्या ए एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत या ठिकाणी शेअर देखील करा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, भारतीय पोस्ट विभागामार्फत तुम्हाला तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये दहा लाख रुपयापर्यंतचं विमा कवच या ठिकाणी मिळत असतं. याच्यामध्ये आपण ॲक्सिडेंट कधी कुठे कुठे आणि कसा होईल हे कोणालाही माहीत नसतं. त्याच्यामध्ये जर ॲक्सिडेंटल तुमची डेथ झाली म्हणजे मृत्यू झाला त्या ठिकाणी तुम्हाला दहा लाख रुपये मिळतात. त्याच पद्धतीने तुम्हाला कायमस्वरूपीचं अपंगत्व देखील आलेलं असेल तर त्या केसमध्ये देखील तुम्हाला दहा लाख रुपयापर्यंतचं विमा कवच या ठिकाणी भेटत असतं. आता ही पॉलिसी कोण घेऊ शकतं, याच्यासाठी काय पात्रता असायला हव्यात, तर ज्या व्यक्तीचं वय अठरा ते पासष्ट वर्षातील कोणतीही व्यक्ती ही पॉलिसी घेऊ शकतात. म्हणजे ज्या व्यक्तीचं वय अठरा वर्ष पूर्ण असेल ती व्यक्ती देखील ही पॉलिसी घेऊ शकतं आणि ज्या व्यक्तीचं वय पासष्ट वर्षापर्यंतचं असेल तर ती व्यक्ती देखील ही तीनशे नव्याण्णव रुपयाची जी काही पॉलिसी आहे भारतीय पोस्ट विभागाची, तर ही पॉलिसी स्वतःसाठी आणि आपल्या परिवारासाठी त्या ठिकाणी घेऊ शकत असतं. आता या पॉलिसीचा जर आपण बाकीचे फायदे बघितले तर अपघाती मृत्यू झाल्यास किंवा कायमस्वरूपीचं अपंगत्व आल्यास त्या ठिकाणी दहा लाख रुपयापर्यंतचं जी काही मदत आहे तर ती ही मदत या पॉलिसीमध्ये मिळणार आहे. त्याच पद्धतीने दवाखान्यामध्ये जर आपण ॲडमिट असू तर त्या ठिकाणी देखील साठ हजार रुपयापर्यंतची आपल्याला तात्काळ मदत या ठिकाणी करण्यात येते. आता आपल्या या, या जर ही पॉलिसी घेतली तर आपल्या मुलांना नेमका काय फायदा होणार आहे, तर याच्यामध्ये जर समजा तुमचे दोन मुलं असतील किंवा एक मुलगी एक मुलगा असेल किंवा दोघं मुली असतील किंवा दोघं मुलं असतील तर या पॉलिसीमध्ये त्यांचे शिक्षण पूर्ण होईपर्यंत त्यांना एक लाख रुपये प्रतिवर्ष या ठिकाणी देण्यात येतात. त्याच पद्धतीने या पॉलिसीमध्ये एक दोन मुलांचा समावेश असू शकतो, दोन मुलं त्या पॉलिसीमध्ये कव्हर होऊ शकतात. म्हणजे जर पॉलिसी होल्डरचा मृत्यू झाला तर पॉलिसी होल्डरचा मृत्यू झाल्यानंतर त्याचे जे काही मुलं असतील तर ते मुलं या पॉलिसीमध्ये नॉमिनी म्हणून असतील तर त्यांना या पॉलिसीचा फायदा निश्चितच होऊ शकतो. मित्रांनो, आता जर आपण या फाय पॉलिसीचे इतर फायदे जर बघितले आपण तर याच्यामध्ये जोपर्यंत एखाद्या व्यक्तीने पॉलिसी काढलेली असेल आणि तो जर दवाखान्यात ॲडमिट असेल तर ॲडमिट असेपर्यंत प्रत्येक दिवसाला त्या व्यक्तीला एक हजार रुपये प्रति दिवस हे दहा दिवसापर्यंत मिळत असतात. ओ पी डीचा जर विचार केला तर तीस हजार रुपयापर्यंतची जी काही रक्कम आहे तर ती ती रक्कम या ठिकाणी भेटत असते.
त्याच पद्धतीने पेशंटला आपल्याला दवाखान्यात घेऊन जाण्याचा जो काही खर्च असतो तो तो पंचवीस हजार रुपयापर्यंत या ठिकाणी या पॉलिसीमध्ये कव्हर होत असतो. अतिशय चांगल्या पद्धतीची पॉलिसी आहे मित्रांनो. आता ही पॉलिसी जर तुम्हाला काढायची असेल तर ती कशी काढायची? तर पॉलिसी काढण्यासाठी सर्वात आधी तुम तुम्ही तुमच्या जवळची जी काही पोस्ट ऑफिस असेल तर त्या पोस्ट ऑफिसला भेट द्या. त्या ठिकाणी तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो सोबत घेऊन जा. तुम्हाला त्या ठिकाणी जी काही पॉलिसी आहे तर ती पॉलिसी त्या ठिकाणी काढून देण्यात येईल. त्यासाठी तुमचं एक सेव्हिंग अकाउंट त्या ठिकाणी ओपन करण्यात येतं मित्रांनो. आता याच्यामध्ये काय कव्हर होईल, ही जी पॉलिसी आपण घेतली तर याच्यात काय कव्हर होईल हा देखील प्रश्न आपल्या मनात येतो. तर याच्यामध्ये सर्व प्रकारचे अपघात कव्हर होतील. फक्त आत्महत्यासारखे जे काही अपघात आहेत तर ते या पॉलिसीमध्ये कव्हर होत नसतात. याच्यामध्ये तुम्ही सर्पदंशसारखे किंवा हार्ट अटॅकसारखे जे काही अपघाती मृत्यू आपला झाला तर ते सर्व अपघात या ठिकाणी कव्हर होत असतात मित्रांनो. मित्रांनो, अतिशय जबरदस्त पॉलिसी ही भारतीय पोस्ट विभागाची आहे. या पॉलिसीविषयी तुम्हाला अधिक माहिती तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मिळू शकते. तुम्हाला जर ही पॉलिसी घ्यायची असेल तर तुम्ही आजच जवळच्या पोस्ट ऑफिसला भेट द्या. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून एखाद्या गरजवंताला याची नक्कीच मदत होऊ शकते मित्रांनो. धन्यवाद.